राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त व जनविश्वास सप्ताहाअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीने उच्च माध्यमिक व माध्यमिक विद्यार्थ्यांकरिता अजित पर्व या विषयावर निबंध लेखन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेला उच्च माध्यमिक व माध्यमिक शालेय विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. विद्यार्थ्यांनी दादांवर आपल्या कलाकौशल्यातून लिहिलेले निबंध गुरुवारी जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार व कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांनी स्वीकारले. प्रारंभी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या प्रतिमेस जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. प्रास्ताविकात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाचे शहर अध्यक्ष वैभव गंगणे यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट करत सुरुवातीस अजितदादा व तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत अजितदादांनी राज्यात केलेल्या विकास व सर्व सामाजिक घटकाला विविध शासकीय योजनेच्या माध्यमातून मिळवून दिलेल्या न्याय आणि योजनांचा लाभ याबाबत माहिती दिली.
मला बऱ्याच दिवसापासून असं वाटत होतं, एक विद्यार्थ्यांसाठी एक व्यासपीठ निर्माण करून द्यावं, कारण विद्यार्थ्यांच्या अंगात विविध कलागुण असतात. हे कलागुण प्रकर्षाने आपल्याला जर मागणी करायचं असेल तर एक त्यांना व्यासपीठ निर्माण करून देणं अत्यंत गरजेचं आहे. राज्याचे नेते आमचे दैवत अजितदादा पवार हे ज्येष्ठ नागरिक, महिला, युवती, त्याचबरोबर विविध घटकातील लोकांना सातत्यानं शासनाच्या विविध माध्यमातून लाभ मिळवून देण्याचं काम करतात. आपण परवाच पाहिला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, याला प्रचंड असा प्रतिसाद मिळताना दिसून येतोय.
कार्याध्यक्ष जुबेर बागवान आणि जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि आमच्या राज्याचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सोलापूर शहरामध्ये जनविश्वास सप्ताह साजरा होत आहे. या सप्ताहाच्या अनुषंगाने सोशल मीडियाचे शहराचे अध्यक्ष वैभव गंगणे यांनी निबंध स्पर्धेचं आयोजन हे दादांच्या विचारावर, दादांच्या त्यांच्या कार्यपद्धतीवर आयोजित केलेलं आहे. या निबंध स्पर्धेच्या निमित्तानं या संस्थेचे प्राचार्य, आमचे सहकारी मित्र मोहोळ सर, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केले ते लेंगरे सर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे सहकारी जुबेरचे बागवान, त्याचबरोबर माझ्या सर्व पक्षातील सर्व सहकारी, आदरणीय दादांचं काम आपण सर्व पाहतोय की कामाचा वादा अजितदादा अशी त्यांची एक ओळख निर्माण झालेली आहे. सकाळी 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 11, 12, 1 वाजेपर्यंत ते काम करतात. त्यांचा एक एक मिनिटसुद्धा ते वाया घालवत नाहीत. असे राज्यामध्ये खूप कमी लोक होऊन गेले, त्यापैकी एक दादा म्हणून मला त्याचा गोष्टीचा अभिमान वाटतो. अतिशय कार्यकौशल्य असलेले नेते दादांचं तुम्ही आता टीव्हीच्या माध्यमातून असू देत, पेपरच्या माध्यमातून असू देत किंवा प्रत्यक्ष जे लोक भेटलेत त्यांना त्यांचा अनुभव आलेला आहे. कामाव्यतिरिक्त एक शब्द देखील ते विनाकारण बोलत नसतात. अशा कार्यकौशल्य असलेल्या नेत्याला आज तुमच्याकडून शुभेच्छा मिळते ह्या गोष्टीचा मला आनंद होतो. आपण या स्पर्धेत भाग घेतलात, आपल्या बुद्धिमत्तेमध्ये वाढ व्हावी, दादांचा विचार लोकांपर्यंत पोचावा या उद्देशाने वैभवने अतिशय चांगल्या पद्धतीची ही संकल्पना मांडली आणि एक वैचारिक देवाणघेवाण होण्याकरता या निबंध स्पर्धेचं आयोजन केलं. आपण सर्वजण त्यात भाग घेतला, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. यामध्ये सर्वांना त्यात नंबर कोणाचा होईल माहीत नाही, परंतु ज्याचा ज्याचा नंबर येईल त्या त्या यशस्वी विजेत्यांचा जे निबंध आहे तो निश्चितच दादापर्यंत पोहोचवला जाईल. त्याबद्दलचं पक्षाकडून जे प्रत्येक जे ह्या निबंध स्पर्धेमध्ये भाग घेतले या सर्वांना सर्टिफिकेट दिले जातील. आपण सर्वांनी दादांच्या विचाराचा अभ्यास केला. आत्ताच नुकताच दादांनी घेतलेले निर्णय आहेत त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण ही अतिशय लोकप्रिय अशी योजना ह्या महाराष्ट्रामध्ये लागू केली, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं टाळ्यांच्या कडकडाट त्यांचं स्वागत करावं असं मी सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर मुलींकरता उच्च शिक्षणाकरता मुलींना फी माफीची जी योजना आहे ते देखील अजितदादांनी ह्या महाराष्ट्रात लागू केली.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.